आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
सध्याची माझी मालिका लाखात एक आमचा दादा, यामध्ये नर्मदाची भूमिका करत आहे. ही मालिका झी मराठीवर चालू आहे. आपण सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, त्यासाठी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की यंदाही लिंगायत समाजाचा राज्यस्तरीय वधूवर मेळावा होणार आहे आणि हा वधूवर मेळावा सांगली विटा येथे होणार आहे. स्वातंत्र्य पार्वती लकडे सभागृह विटा इथे होणार आहे. याचे आयोजनकर्ते आहेत माननीय श्री अच्युतजी दुगमे आणि त्यांच्या पत्नी शांताताई दुगमे. यांची संस्था आहे शिवमूर्ती संस्था. याच्यामार्फत गेल्या 5 वर्षात 464 विवाह जुळले गेले आहेत. मी त्यांच्या सगळ्या टीमचे आणि त्यांचे अगदी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. तरी जेवढे पण लिंगायत समाजाचे वधूवर असतील त्यांना मी आवाहन करते की आपण आपलं रजिस्ट्रेशन इथं जरूर जरूर नोंदवा, जेणेकरून आपल्याला आपल्या मनासारखा लाईफ पार्टनर इथे मिळेल. पुन्हा एकदा सांगते की येत्या 17 ऑगस्ट रोजी हा मेळावा होणार आहे आणि हा मेळावा अगदी मोफत आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.